मंडळी, साधारण महिन्याभरापूर्वीची गोष्ट आहे. माझा एक मित्र मला भेटला. गडी लय खुशीत दिसत होता. भेटल्यावर म्हणला, चल भावा तुला आज मी चायनीज खायला घालतो. तसं तर चहा पाजायला बी काचकूच करणाऱ्या त्या मित्रानं चायनीज खायला घालायचा विषय काढल्यावर मला जरा आश्चर्याचा धक्काच बसला. त्याला म्हणलं, अरे एवढा दानदार कवा झाला सर? तेव्हा तो म्हणला, अरे दोस्ता तुझा भाऊ आता जॉबला लागलाय. आता हे ऐकून त्याला चांगलाच फाडायचा असा विचार करतच होतो तोवर तो पुढे म्हणला, 40,000 पगार आहे बघ आणि नुसतं घरी बसून टायपिंगचं काम आहे. घरी बसून टायपिंगचं काम आहे म्हटल्यावर माझ्या डोसक्यात लगेच टूप पेटली. आणि मग काय, त्यानं चायनीज खायला घालायच्या अगोदर मीच त्याला चहाच्या एका टपरीवर नेलं आणि चहा पीत पीत त्याला विचारलं, कंपनी कुठले? तेव्हा त्यानं मला एक नाव सांगितलं आणि हे पण सांगितलं की त्याचा इंटरव्ह्यू त्या कंपनीच्या लोकांनी व्हॉट्सअपवर घेतलाय म्हणून. मग मी त्याला समजावलं की बाबा हा जॉब नाही, ह्यो work from home scams आहे. कारण जर जॉब मिळवणं आणि ते पण एवढ्या पगाराचा इतकं सोपं असतं तर आज प्रत्येक जण घरी बसून हेच करत असता. थोडा वेळ नीट समजून सांगितल्यावर त्याला सुद्धा ही गोष्ट पटली. तर बघा मंडळी, मुद्दा काय आहे? तर हे असले work from home scam अलीकडच्या काळात खूप वाढलेत आणि या स्कॅम्समुळे अनेक पोरांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. म्हणूनच या अशा स्कॅम्समध्ये तुम्हीही माझ्या मित्रासारखं फसू नये म्हणूनच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. चला तर मग समजून घेऊयात हा work from home scams नक्की असतो काय. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे खरं तर कोविड काळापासूनच मार्केटमध्ये हे असले वर्क फ्रॉम होमचे स्कॅम्स वाढले. त्याचं झालं असं, कोविडच्या लाटेमध्ये बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेल्या आणि बऱ्याच जणांचे बिझनेसही बंद पडले. अशातच या संधीचा फायदा घेऊन या स्कॅमर्सनी लोकांना गंडा घालायला सुरुवात केली. पण हा स्कॅम नक्की आहे काय, तो होतो कसा, हे आधी जाणून घेऊया. तर बघा मंडळी, स्कॅमर्स काय करतात तर ते वेगवेगळ्या जॉब पोर्टल्सवर आपल्या जाहिराती पोस्ट करतात. त्यातही LinkedIn, Naukri.com, Quikr jobs, Facebook Messenger, Telegram यासारख्या अनेक वेबसाईटवरती लोक पैसे देऊन आपल्या जाहिराती चालवतात. आता महत्त्वाचं काय तर या जॉब्सच्या ऑफर्स या अतिशय आकर्षक असतात. आता या स्कॅममध्येही अनेक प्रकार असतात, म्हणजे टायपिंग जॉब, यूट्यूबचे व्हिडिओ पाहणे, तसंच चॅनल सबस्क्राईब करणे, वेगवेगळ्या ॲड्स पाहणे, ऑनलाईन सर्वे करणे, online data entry, captcha filling, message forwarding jobs या आणि अशा प्रकारे अनेक प्रकारचं कामाचं स्वरूप असतंय. यासोबतच या आणि अशा प्रकारचे अनेक work from home scams सध्या मार्केटमध्ये ॲक्टिव्ह आहेत. पण आता आपण जी जाहिरात पाहतोय ती नक्की स्कॅमच आहे का हे ओळखायच्याही काही सिंपल स्टेप्स आहेत. आता जी जाहिरात स्कॅम असेल त्यात सगळ्यात पहिली गोष्ट तर तुम्हाला मोठ्या पगाराचं आमिष दिलेलं असतंय. तसेच हे सगळे जॉब वर्क फ्रॉम होमच असतात. या जॉब देणाऱ्याचा आणि आपला कधीही फेस टू फेस संबंध येणार नसतो. त्याचबरोबर या ऑफर्समध्ये कामं सुद्धा ही अगदी सोपी अशीच असतात, म्हणजे त्यासाठी तुम्हाला विशेष अशा कोणत्याही स्किलची गरज भासत नाही. म्हणजे घर बसल्या कोणीही अगदी सहजपणे अशी कामं करू शकतं. बरं, त्या बदल्यात गडगंज पगार असल्यामुळे बरेच जण या स्कॅमला लगेचच बळी पडतात आणि स्कॅमर्सच्या जाळ्यात अडकतात.
पण आता गेल्या काही महिन्यांमध्ये भारतात ऑनलाईन घोटाळ्यांच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. नुकत्याच घडलेल्या एका प्रकरणात महाराष्ट्रातील नाशिकमधील एका महिलेला work from home जॉबमधून 15 लाख रुपये गमवावे लागले. नाशिकच्या कॅनडा कॉर्नर इथं राहणाऱ्या 44 वर्षीय महिलेशी 25 एप्रिल रोजी एका अनोळखी व्यक्तीनं इन्स्टंट मेसेजिंग ॲपद्वारे संपर्क साधला होता. त्या व्यक्तीने तिला घरून कामाची संधी दिली. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार महिलेला घोटाळेबाजांनी नोकरीचा भाग म्हणून वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये अनेक वेळा पैसे जमा करण्यास सांगितलं होतं. महिला या सापळ्यात अडकल्यानं घोटाळेबाजांनी कागदपत्रे आणि इतर कामांसाठी सतत पैशांची मागणी केली. पण एकूणच पीडितेला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येण्यापूर्वीच तिनं 15.1 लाख रुपयांची रक्कम 8 वेगवेगळ्या खात्यांमध्ये ट्रान्सफर केली होती. बरं, आता ही अशी एक घटना आहे का? तर नाही. देशात आतापर्यंत अशा हजारो घटना घडलेल्या बघायला मिळतात. टायपिंगच्या कामामध्ये तर तुमच्याकडून चूक झाली तर त्याचे पैसे तुमच्या पगारातून कट केले जातात आणि अखेर तुमच्या हातात काहीच राहत नाही. कधी कधी तर ऑनलाईन जॉब म्हणून तुमच्याकडून बेकायदेशीर कामं करून घेतली जातात आणि जेव्हा सगळं उघड होतं तेव्हा मात्र तुम्ही सापडता. अशा बऱ्याच घटना आसपास घडलेल्या आहेत. बरं, जर आता तुम्हाला ही जाहिरात स्कॅम आहे की नाही हे ओळखता येत नसेल तर चिंता करायचं कारण नाही. तुम्ही त्या जॉबसाठी अप्लाय केल्यानंतरही तुम्ही अजून फसायच्यात ओळखू शकता की हा स्कॅम आहे की नाही. जेव्हा तुम्ही त्या जॉबसाठी कॉन्टॅक्ट कराल तेव्हा ते तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन जसं की address, bank details, Aadhaar card, PAN card अशा प्रकारची सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन ते तुमच्याकडून मागून घेतील. सगळ्यात पहिली तर ही धोक्याची घंटा तुम्ही ओळखू शकता. त्यानंतर ते तुमचा एक इंटरव्ह्यू घेतील. इंटरव्ह्यू हा जनरली व्हॉट्सॲप किंवा कॉलवर घेतील आणि मग 1-2 थातुरमातुर प्रश्न विचारून तुम्ही जॉबसाठी सिलेक्ट झालाय असं सांगतील. या दरम्यान जो व्यक्ती तुमचा इंटरव्ह्यू घेतोय त्याच्या भाषाशैलीवरून तसेच बोलण्यावरून आपण तो खरंच एखाद्या मोठ्या हुद्द्यावर आहे का याचा सहज अंदाज लावू शकतो. तसेच नोकरीविषयी ठोस आणि स्पष्ट माहिती न देता तो व्यक्ती जर तुम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत असेल तर तो नक्कीच स्कॅम असल्याचं समजून घ्यावं. या व्यतिरिक्त नोकरीच्या रजिस्ट्रेशनसाठी आगाऊ पैसे मागितल्यास किंवा तसेच कोणत्याही कारणाने पैशाची मागणी होत असेल तर तो नक्कीच स्कॅम आहे हे समजून जावं. आता मग या स्कॅमपासून वाचावं कसं याच्याही काही स्टेप्स आहेत. पहिलं तर जी जाहिरात तुम्ही पाहताय ती खरी आहे का हे पडताळून घ्या. जी कंपनी तुम्हाला नोकरी देते त्या कंपनीची गुगलवर माहिती उपलब्ध आहे का, असल्यास गुगलचे आणि लोकांचे रेटिंग्स किंवा कमेंट्स कंपनीबद्दल कशा आहेत हे पडताळून पहा. जर कंपनीचा गुगलवर नामोनिशान नसेल तर त्या जाहिरातीपासून लांबच राहणं पसंत करा. या नोकरीविषयी सखोल संशोधन करा आणि तुमचा वेळ किंवा पैसा गुंतवण्यापूर्वी ही ऑफर खरी असल्याची पडताळणी करा. अज्ञात संदेश, ईमेल किंवा फोन कॉलला प्रतिसाद देऊ नका. कोणालाही वैयक्तिक माहिती जसं की कार्ड डिटेल्स, नेट बँकिंग किंवा OTP आदींची माहिती देऊ नका. तसेच तुम्हाला क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करायची असल्यास प्रथम जोखीम आणि सर्वोत्तम पद्धती जाणून घ्या. जर तुम्हाला कोणत्याही संशयास्पद किंवा फसव्या लिंक ऑनलाईन आढळल्यास त्याची पोलीस किंवा सायबर क्राईम सेलकडे तक्रार करा आणि स्वतःच्या पैशाचं रक्षण करण्यासाठी आवश्यक खबरदारी घ्या.
बरं, एवढं सगळं माहिती नसताना जर तुम्ही स्कॅममध्ये अडकलास तरीही तुम्ही काही गोष्टी करू शकता. जसं की सर्वप्रथम तुम्ही घोटाळबाजांशी संपर्कात असलेले सर्व प्लॅटफॉर्म ब्लॉक करा. फसवणूक करणाऱ्यांची सर्व माहिती आणि संपर्क तसेच फसवणुकीचे पुरावे जसं की संभाषण किंवा ईमेलचे स्क्रीनशॉट घ्या. फसवणूक करणाऱ्यांना केलेल्या सर्व पेमेंटची नोंद ठेवा आणि फसवणुकीची तक्रार पोलीस, सायबर क्राईम युनिट किंवा ग्राहक न्यायालयासारख्या योग्य प्रशासनाकडे करा. तर बघा मंडळी, या डिजिटल युगात अशा अनेक प्रकारचे स्कॅमर्स आहेत जे सामान्य जनतेशी फसवणूक करून पैसे लुटायला बसले आहेत. पण सामान्य जनतेने मात्र जागरूक होऊन अशा सर्व स्कॅम्सला मोडून काढायला हवं. आता तुमच्या ओळखीत किंवा तुमच्या कोणाबरोबर असे काही स्कॅम्स झाले आहेत का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.